डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे बिहार नामा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 29 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नितीश कुमार हे चक्क नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाले. पक्षांतराची सर्व रेकॉर्ड त्यांनी मोडली असं बोललं जातं. सकाळी एका पक्षाचा आधार घेऊन मुख्यमंत्री राहिलेले दुपारी वेगळ्या पक्षाचा आधार घेऊन नव्यानं मुख्यमंत्री होतात. ही अजब क्रांती ते भाजपाच्या साह्यानं करू शकले. त्यांच्या या अजब राजकीय थेरीवरती देशामध्ये अनेक प्रकारच्या उलटसुलट प्रतिक्रिया आल्या. याच निमित्तानं लिहिलेली, याच प्रसंगावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बिहार नामा. नितीश कुमार झाले मुख्यमंत्री. नितीश कुमार झाले मुख्यमंत्री, ना कसली गद्दारी ना कसले बंड. नितीश कुमार झाले मुख्यमंत्री, ना कसली गद्दारी ना कसले बंड. बिहार म्हणतो लोकशाहीला एकदाचा जिरला का तुझा कंड. बिहार म्हणतो लोकशाहीला एकदाचा जिरला का तुझा कंड, एकदाचा जिरला का तुझा कंड. पुन्हा एकदा पहिलं कडवं. नितीश कुमार झाले मुख्यमंत्री, नितीश कुमार झाले मुख्यमंत्री, ना कसली गद्दारी ना कसले बंड. नितीश कुमार झाले मुख्यमंत्री, ना कसली गद्दारी ना कसले बंड. बिहार म्हणतो लोकशाहीला एकदाचा जिरला का तुझा कंड. बिहार म्हणतो लोकशाहीला एकदाचा जिरला का तुझा कंड, एकदाचा जिरला का तुझा कंड. सदरली वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कोण कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री, कोण कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री हे मात्र कुणी मोजू बिजू नका.
कोण कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री हे मात्र कुणी मोजू बिजू नका, त्यांना त्याची काहीच वाटत नाही, त्यांना त्याची काहीच वाटत नाही. तुम्ही सुद्धा काही लाजू बिजू नका, त्यांना त्याची काहीच वाटत नाही. तुम्ही सुद्धा लाजू बिजू नका, तुम्ही सुद्धा लाजू बिजू नका. पुन्हा एकदा सदर वात्रटिकेचं दुसरं कडवं. कोण कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री हे मात्र कोणी मोजू बिजू नका. कोण कोणत्या पक्षांचे मुख्यमंत्री हे मात्र कोणी मोजू बिजू नका, त्यांना त्याचे काहीच वाटत नाही. तुम्ही सुद्धा काही लाजू बिजू नका, त्यांना त्याचे काहीच वाटत नाही. तुम्ही सुद्धा अजिबात लाजू बिजू नका, तुम्ही सुद्धा अजिबात लाजू बिजू नका. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, दोन फुल एक हाफ. त्यानंतर महाराष्ट्रासारखी स्थिती मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये बिहारमध्ये पाहायला मिळाली. नितीश कुमार मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यासोबत भाजपाच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. या निमित्तानं हे भाष्य अर्थात वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. दोन फुल एक हाफ परंपरा दृढ केली जात आहे. दोन फुल एक हाफ, कारण भाजपाच्या उपमुख्यमंत्र्यांचा वरचष्मा सत्तेवरती असतो राहतो याचा अनुभव तुम्ही आम्ही नियमितपणे घेत आलेलो आहोत. म्हणून दोन फुल एक हाफ, दोन फुल एक हाफ परंपरा दृढ केली जाते आहे. दोन फुल एक हाफ परंपरा दृढ केली जाते आहे. आपली भारतीय लोकशाही, आपली भारतीय लोकशाही उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. आपली भारतीय लोकशाही उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. दुसरं काय म्हणायचं, नाहीतरी वात्रटिकेवर अनेक जण आरोप करतात की ती सारखी नकार घंटा वाजवते, तिला सकारात्मक काही दिसत नाही. मग बिहारच्या मुख्यमंत्री पदावरून नितीश कुमारांच्या राजकीय पक्षांतराच्या रेकॉर्डवरून वात्रटिका त्यांच्याकडे किती सकारात्मकपणे बघते, त्यांच्याकडे किती सकारात्मकपणे बघते हे सांगणारं सदरली वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं अत्यंत सकारात्मकपणे तुमच्यासाठी. एक फुल दोन हाफ, एक फुल दोन हाफ अशी परंपरा दृढ केली जाते आहे. एक फुल दोन हाफ अशी परंपरा दृढ केली जाते आहे. आपली भारतीय लोकशाही उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. आपली भारतीय लोकशाही उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. उत्तरोत्तर खूप प्रगल्भ होते आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बिहार नामा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.